बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अर्जुना, समत्व चित्ताचे तेची सार जाणे योगाचे, जेथ मन आणि बुद्धीचे ऐक्य आथी, तो बुद्धियोग विवरिता बहुते पाडे पार्था, दिसे हा ऋता कर्मयोगू, परी तेची कर्म आचरिजे तरीच हा योग पाविजे. जे कर्म विशेष सहजे योगस्थिती, म्हणून बुद्धियोगू शत्रू, तेथ अर्जुना होई स्थिरू, मने करी अवेरू फलहेतूचा. जे बुद्धियोगा योजिले तेची पारंगत झाले, ही उभयबंदी सांडिले पापपुण्यी. श्रोते हो, माऊली आपल्याला या ओवीद्वारे समजवतात. अर्जुना, अशी चित्ताची जी समता तेच योगाचे सार तात्पर्य आहे असे तू समज. ज्या समतेने मन, क्रिया व बुद्धी, ज्ञान यांचे ऐक्य असते, अर्जुना त्या बुद्धियोगाविषयी विचार करू लागला असता अहंकारयुक्त व फलेच्छासहित हा सकाम कर्मयोग पुष्कळ प्रमाणे कमी योग्यतेचा दिसतो, परंतु त्याचे निरहंकार व निष्काम बुद्धीने आचरण केले तरच हा बुद्धियोग साध्य होतो. कारण या कर्माची जी उत्तम अवस्था म्हणजे कर्म पर्यवसानरूप जी अवस्था तीच स्वाभाविक योग स्थिती होय. म्हणून अर्जुना, बुद्धियोग श्रेष्ठ आहे आणि त्याने ठिकाणी तू निश्चल हो आणि मनाने फलप्राप्तीच्या आशेचा त्याग कर हो. ज्यांची बुद्धियोगाकडे प्रवृत्ती झाली तेच पार पडले आणि तेच पाप व पुण्य या दोन्ही स्वरूपाच्या बंधनातून सुटले. ते कर्मी तरी वर्तती परी कर्मफळा नातळती आणि यातायात न लोपती अर्जुना तया. मग निरामय भरित पावती पद अच्युत ते बुद्धियोगयुक्त धनुर्धरा. अर्जुना, ते कर्माचे अनुष्ठान तर करतात पण ते कर्माच्या फळांची इच्छा धरीत नाहीत, म्हणून त्यांच्या जन्ममरणाच्या एरझारा खेपा पार संपतात, म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यातून सदाचीच सुटका होते. हे अर्जुना, मग ते बुद्धियोगानुष्ठान करणारे लोक सर्वोपद्रवरहित ब्रह्मानंद भारित अढळ अविनाशी अशा पदास पावतात. तू ऐसा ते होसी जै मोहाते तया सांडिसी आणि वैराग्य मानसी संचरेल, मग निष्कळंक गहन उपजेल आत्मज्ञान, तेने निचाडे होईल मन अपेसे तुझे. तेथ आणि काही आणावे का मागिला ते स्मरावे, हे अर्जुना आघवे पारुशल.
श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. जेव्हा तू स्वजनाचा मोहाचा त्याग करशील आणि तुझ्या मनात आपण होऊन वैराग्य सहज उत्पन्न होईल, तेव्हा तू उपयुक्त स्थितीत प्राप्त होशील. मग या योगाने निर्दोष आणि गहन असे आत्मज्ञान उत्पन्न होईल व त्यामुळे तुझे अंतःकरण सर्व प्रकारे सहजच निरीच्छ होईल. त्या अवस्थेत आणखी काही ज्ञान मिळवावे किंवा पूर्वी मिळविलेले ज्ञान ते पुन्हा आठवावे, हे सर्व अर्जुना सहजच थांबेल. इंद्रियांची या संगती जी पसरू होतसे मती, ते स्थिर होईल मागुती आत्मस्वरूपी. समाधी सुखी केवळ जै बुद्धी होईल निश्चळ, ते पावसी तू सकळ योगस्थिती. माऊली सांगतात आपल्याला, अरे इंद्रियाच्या संगतीने जी बुद्धी चंचल होत असते तीच पुन्हा आत्मस्वरूपी स्थिर होईल. केवळ समाधी सुखाचे सुख आत्मसुखाचे ठिकाणी जेव्हा तुझी बुद्धी स्थिर होईल तेव्हा तुला सर्व योग स्थिती प्राप्त होईल. अर्जुन वाच, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधितस्य केशवा, स्थितप्रज्ञ किं प्रभाषेत किमासीन व्रजेत किम. तेच अर्जुन म्हणे देवा हाची अभिप्राव आघवा, मी पुसेन आता सांगावा कृपानिधी. मग अच्युत म्हणे सुखे, जे किरीटी तुझ निके ते पुसपा उन्मेखे मनाचे. या बोला पार्थे म्हणितले सांगपा कृष्णा ते, काय म्हणिपे स्थितप्रज्ञा ते ओळखो केवी. आणि स्थिरबुद्धी जो म्हणिजे तो कैसी आचिनी जाणीजे, जो समाधी सुख भुंजे अखंडित तो कवणे स्थिती असे, कैसे निरूपी विलसे. देवा सांगावे ऐसे श्री लक्ष्मीपती. तव परब्रह्म अवतरणो तो षडगुणाधिकरणो, तो काय ते नारायणो बोलू तू असे. श्रोते हो, माऊली आपल्याला त्याचा भावार्थ समजवतात. त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवा कृपानिधे, आता ह्याचबद्दलचा खुलासा मी जे विचारित तो कृपा करून मला सांगावा. मग श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, जे तुला संतोषित मोकळ्या प्रसन्न मनाने योग्य वाटेल ते खुशाल विचार. असे म्हटल्यावर अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला, स्थितप्रज्ञ ज्यांची बुद्धी स्थिर आहे तो कोणाला म्हणावे व त्यास ओळखावे कसे, हे उघड करून सांगा बरे. ज्याला स्थिर बुद्धी म्हणतात व जो निरंतर समाधी सुख भोगतो तो कोणत्या चिन्हांनी ओळखावा? देवा लक्ष्मीपते, तो कोणत्या स्थितीत असतो व कोणत्या प्रकारे वर्तन करतो हे कृपा करून मला सांगावे. तेव्हा षडगुणेश्वर संपन्न सर्व गुणांची अधिष्ठान व परब्रह्म अवतार असे भगवान श्रीकृष्ण कायम बोलू लागले.
श्री भगवान वाच प्रजाहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येव आत्मना तुष्ट स्थितप्रज्ञोषदोषते. मने अर्जुना प्रियसी जो हा अभिलाषु प्रौढ मानसी तो अंतराय स्वसुखेसी करीतू असे. जो सर्वता नित्यतृप्तू अंतकरण भरितू परी विषया माझी पथितू जेने संगे किजे तो कामू सर्वता जाये जयाचे आत्मतोषिनी मन राहे तोची स्थितप्रज्ञ होये पुरुषू जाणे. श्रोतो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. श्री भगवान म्हणतात, अर्जुना ऐक, मनातील जी बलवत्तर विषयासक्ती काम तीच आत्मानंदानुभवाला नेहमी प्रतिबंध निविघ्न करते. वास्तविक आत्मा नित्य आनंदरूप आहे. अशा ब्रह्माख्य ज्ञानामुळे जो सर्वदा सुखतृप्त असून त्यांचे अंतःकरण आत्मज्ञानाने आनंदाने भरलेले आहे, पण ज्या कामाच्या संगतीने पुरुष विषयासक्त होऊन दीन केला जातो तो काम त्याच्या मनातून पूर्णतया निवृत्त होऊन गेलेला असतो. ज्यांचे मन आत्मसंतोषात म्हणजेच आत्मानंदात रममाण असते तोच पुरुष स्थितप्रज्ञ स्थिरबुद्धी होय असे जाणावे. नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगू नाही चित्ती आणि सुखाची आरती अडपैजेना. अर्जुना तयाच्या ठाई काम क्रोधू सहजे नाही आणि भयाते नेने काही परिपूर्ण तो. ऐसा जो निर्वधी तो जाणपा स्थिरबुद्धी तो निरसुनी उपाधी भेदरहितू. श्रोते हो, माऊली याचा भावार्थ आपल्याला समजवतात. नाना प्रकारचे दुःखे प्राप्त झाली असतानाही ज्याच्या मनात त्रास उत्पन्न होत नाही, जो सुखाच्या इच्छेमध्ये मुळीही अडकून राहत नाही, अर्जुना त्या सत्पुरुषांचे अंतःकरणातून कामक्रोध सहज नाहीसे झालेले असतात व त्या पूर्ण अवस्थेत पोहोचलेल्या पुरुषास केव्हाही भयाचे नाव देखील माहीत नसते. अशा प्रकारे जो कार्यकरणात्मक उभय उपाधीचा निरास करून केवळ परिपूर्ण भेदरहित आत्मरूप झालेला असतो तोच पुरुष बुद्धी होय. जो सर्वत्र सदा सरिसा परिपूर्ण चंद्रुका जैसा अधमोत्तम प्रकाशा माझी न म्हणे ऐसी अनवच्छिन्न समता भूतमात्री सदयता आणि पालटू नाही चित्ता कवणे वेळे गोमटे काही पावे तरी संतोषे तेने नाभी भवे जो ओखटे निनागवे विषदासी ऐसा हरिक्षोकन रहितू जो आत्मबोध भरितू तो जाणपा प्रज्ञायुक्तो धनुर्धरा. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात.
पौर्णिमेचा परिपूर्ण चंद्र जसा आपला प्रकाश देते वेळी हा चांगला हा वाईट असे म्हणत नाही, तर सर्व लोकांसारखा प्रकाश देतो, तसा सर्वांशी सदैव सारखे वर्तन ठेवितो. त्याप्रमाणे अखंड समता आणि प्राणीमात्राविषयी त्यांच्या चित्तात दया असते, ज्याच्या चित्ताची स्थिती कोणत्याही वेळी पालटत नाही. दैवशात काही चांगले प्राप्त झाले तरी त्यांच्या संतोषाने वश होऊन त्यात अडकत नाही आणि प्रतिकूल विषयाच्या प्राप्तीपासून दुःखाच्या तावडीत सापडत नाही. असा हर्षशोकरहित असतो व नेहमी आत्मानुभूती संपन्न असतो, तोच स्थिरबुद्धी होय असे समजा. का कूर्म ज्या परी उवाईला पसरी ना तरी इच्छा वसे आवरी आपुले आप तैसे इंद्रिय आपेती होती तयाशी म्हणितले करीती तयाची प्रज्ञा जाणस्थिती पातली असे. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. किंवा कासव आनंदात असताना आपले हात पाय जसे पसरते अथवा वाटेल तेव्हा आपले आपण आवरून घेते, त्याप्रमाणे ज्यांची इंद्रिये स्वाधीन असतात व ती आपल्या इच्छेप्रमाणे जशी आज्ञा करील तसे वागतात, त्याची बुद्धी स्थिरतेस पावली आहे असे समज. अर्जुना आणि काही एक सांगेन एक कौतिक, या विषयाचे साधक त्यजिती नेमे, श्रोत्रादी इंद्रिये आवरती परिरसने नेमो न करीती, ते सहस्त्रा कवळी जती विषयी. जैसी वरी वरी पालवी खुडीजे आणि मुळी उदक घालीजे, तरी कैसेनी नाशू निपजे तया वृक्षा, तो उदकाचे नि बळे अधिके, जैसा आडवेनी अंगे फाके तैसा मानसी विषय पोखे. रसनाद्वारे येरा इंद्रिया विषय तुटे, जैसा नियमून ये रस हटे, जे जीवन हे न घटे येणे विनो. मग अर्जुना स्वभावे ऐसी नियमा ते पावे, जय परब्रह्म अनुभवे होऊन जायजे, ते शरीर भाव नासती इंद्रिय विषय विसरती, जय सोहंभा प्रचिती प्रगट होयो. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. अर्जुना, आणखी एक मौजेची गोष्ट तुला सांगतो. एक, जे साधक या विषयाचा नियमाने निग्रहपूर्ण त्याग करतात, श्रोतादी इंद्रियांना आवरतात, परंतु जिभेच्या मात्र निग्रहाने आवरीत नाहीत, ते ह्या विषयाकडून हजारो प्रकारांनी वेढले जातात. एखाद्या वृक्षाची वरची वरची पालवी खुडली आणि त्याच्या मुळाला पाणी घातले तर वृक्षाचा नाश कसा होईल? तो वृक्ष जसा उदकाच्या बळाने अधिक आडव्या अंगाने फोफाटतो, त्याप्रमाणे या रसनेच्या द्वारे म्हणजे हवा तसा अन्नरस घेतला असता अंतःकरणात विषयवासना पोचल्या जाऊन अधिकाधिकच पुष्ट होतात. जसे इतर इंद्रियाचे विषय निग्रहाने कमी केले असता कमी होतात, पण त्याचप्रमाणे जिभेचा रस हा विषयदृष्टाने कमी करता येत नाही, कारण या वाचून शरीर जिवंतच राहणे शक्य नाही. पण या रसनेंद्रियाचा विषय तुटावा कसा असे म्हणशील तर अर्जुना, जेव्हा साधक जेव्हा साधक श्री गुरुकृपेने परब्रह्माच्या अपेक्षे अनुभवाद्वारा ब्रह्मरूप प्राप्त होईल तेव्हाच रसनेंद्रियाची लालसा शिथिल होईल. मग अशाही रसतेचे सहज नियमन होऊ शकते. अरे, ज्यावेळी ते ब्रह्म मीच आहे असा साक्षात्कारात्मक अनुभव येतो त्यावेळी शरीराचे व्यवहार नाहीसे म्हणजे बाधित होतात, होऊन इंद्रिय आपले विषय यांना विसरू. गोपाल कृष्ण भगवान की जय.